दोन्ही पार्टीमध्ये काय सक्षम आहेत, ते जेवढी जेवढी सक्षम वाटतात त्यांनाच मतदान करणार, एका पार्टीला मतदान कोणाचंच होणार नाही.
अरे म्हणजे कशी
दादाने लक्ष दिलं तर राहणार.
लक्ष जर चांगलं पूर्वक दिलं येणाऱ्या पार्टीने तर येते ना दिवस चांगलं, आणि जर ह्यांनी पहिल्यासारखंच केलं तर दिवस
मग नाही येणार.
बरोबर.
पुन्हा यायचं होय.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, दादाने तर लक्ष दिलं तर संचालक बॉडी चांगली चालन, दादांना लक्ष दिलं तर चालणार नाही.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की जाचकाचं काम चांगलंच आहे आणि त्याच्यावर अजितदादांनी लक्ष घालणं बरं का, असं जर केलं व्यवस्थित तर कारखाना बाहेर निघेल. कारण
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर ते म्हणते ते.
तुम्हाला काय वाटतं? म्हणजे दादांनी लक्ष दिलंच पाहिजे, त्याशिवाय कारखाना चालूच शकत नाही.
बरोबर.
तुमचं तुम्हाला काय वाटतं?
नाही, दादांनी ह्याच्यात काळजीपूर्वक लक्ष देणं हे दादांचे काळाची गरज आहे. का तर दादांनी जर लक्ष नाही दिलं, बापू बापू स्वच्छच मनाचं येतं का बापू काला कारखाना चांगला चालवते, पण तरी पण दादाचंच ह्याच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे, नाहीतर कारखाना चालणार नाही चांगला.
कारखाना जर आपल्याला चांगला व्यवस्थित चालवायचा असेल तर पहिली एक गोष्ट करावं लागेल की आपल्याला कामगारावरती नियंत्रण कारखान्याचं असलं पाहिजे. काय काय कामगार असे आहेत की तिथं फक्त पंचिंगला जातात, दिवसभर घराकडेच असतात. तर अनावश्यक कामगार आहेत. आणि जे आपल्या निंबोडी गावातलं माझ्या अंदाजाने 60% ऊस हा बाहेर जातो आणि 30%च आपल्या छत्रपतीला जातो. तर हे प्रमाण कमी झालं पाहिजे. तर हा खर्च इथला जवळचा 3 किलोमीटरचा ऊस बाहेर घालवायचा आणि 100 किलोमीटरवरचा ऊस हिथं आणायचा, तर त्याची वाहतूक तोडणी वगैरे जास्त जाते. तर ही जी काटकसर वगैरे केली कारखान्याने तर 100% 100% नव्हे 101% ते फायद्यात येणार आणि काढू शकतील ह्यांनी मनावर आणले तर.
ते मला म्हणतील.
आता 10 वर्ष तर आपण त्यांच्या पाठीमागत राहिलेलो आहे, अजून एक वर्ष चान्स त्यांना द्यायला काय अडचण आहे?
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. 16 मे म्हणजे उद्या या कारखान्याच्या प्रचाराचा जो समारोप आहे तो होतोय. या इंदापूर तालुक्यातल्या निंबोडी गावामध्ये आपण सुरुवातीला भेटलो होतो लोकांना. सकाळच्या वेळी इथं सगळे लोक बसलेले असतात. त्यानंतर आता पुन्हा प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आपण निंबोडीमध्ये झालोय. लोकांना काय वाटतं, शेतकऱ्यांना काय वाटतं याच्याविषयी ते आपण जाणून घेणार आहोत. प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू आहे, दोन पॅनल समोर समोर आहे. शेतकऱ्यांना काय वाटतं की कशा स्वरूपाचा हा सगळा कारखाना चालावा?
चांगला चालावा.
चांगला
चांगला चालावा.
भाव मिळावा.
भाव मिळावा, चांगला भाव मिळावा.
चांगला भाव मिळावा. खरं तर हेच बोलायला तर थोड्या वेळाने पुन्हा ते बोलतील जास्त. काय अपेक्षा आहे तुमची?
काय नाही, ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे आणि कारखाना परिसरामध्ये थोडंसं लक्ष घातलं पाहिजे. कुणी चेअरमन येऊ, पण कारखाना भवानीनगर परिसर एकदम गलिच्छ करून टाकला आहे. रस्त्याची ह्याची दुरावस्था झाली, दुकान लाईनला बसू वाटत नाही, फिरू वाटत नाही आणि बागेत
तो विषय हा त्याच्यावर येतो ना की पूर्वी गतवैभव होतं ना, आता गतवैभव नाही, असंच होतं ना.
हां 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 पण तेच आता येणाऱ्या चेअरमनने त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे असं आमचं मत आहे.
ऊसाच्या दराबद्दल काय अपेक्षा आहे?
ऊसाच्या दराबद्दल तर आहेतच की बाकीकडे देतात 3500 3400, आपला कारखाना देतोय 2800. ही त्रुटी भरून निघाली पाहिजे. बाकी
कारखाना आर्थिक अडचणीतनं बाहेर येईल.
सध्या तर त्यांचं नियोजन आहे. आता ते त्या बाबतीत आपण काय
तुमची अपेक्षा काय आहे?
निघालाच पाहिजे की आर्थिक ह्याच्यातनं बाहेर निघालाच पाहिजे, पण ती मॅनेजमेंटचं काम आहे की बाकी शेतकऱ्यांनी त्याच्यात काय हस्तक्षेप करून चालत नाही.
सगळ्यांची अशा अपेक्षा की ऊस जर घातला नाही तर बाहेर कसा नेणार, आणि शेतकऱ्यांनी पण सगळ्यांनी ऊस घातला पाहिजे, तसाच इकडं भाव पण दिला पाहिजे. दोन अपेक्षा असतात. तुमच्या काय अपेक्षा?
100% आपल्या छत्रपती कारखान्याला ऊस हा तर गाळप झालंच पाहिजे. जर गाळप झालं तरच तो कारखाना फायद्यात येईल. आमच्या निंबोडी गावात एक साधारणतः 600 सभासद आहे. 600 सभासदांना इतर कारखान्याच्या मानाने प्रत्येक सभासदाचा 1 लाख रुपये तोटा जर असेल तर एका वर्षाला 6 कोटी रुपये सरासरी निंबोडी गावचा तोटा आहे.
6 कोटी रुपये. सरासरी.
तर हा कारखाना चांगल्या लोकांच्या ताब्यात जावा आणि त्या 6 कोट आमच्या गावाला, तेच जर 6 कोट आज 10 वर्ष झालं, 6 कोटी रुपयाने 60 कोटी रुपये लॉस आहे निंबोडी गावाचा.
कोण म्हणतं की शेतकऱ्यांना गणित कळत नाही, कोण म्हणतं शेतकऱ्यांना त्यांचं स्वार्थ कळत नाही किंवा शेतकऱ्यांना त्यांचा प्रपंच माहीत नाही. या एका छोट्याशा गावामध्ये 60 कोटी रुपयाचा तोटा शेतकरी मोजतायत, त्याच्यावरून लक्षात घ्या या कारखान्याच्या निवडणुकीचं त्यांच्याविषयी किती महत्त्व आहे. गावचे माजी सरपंच आहेत, काय साधारणपणे अपेक्षा असतील, कारण इथून 2 ते 3 किलोमीटर रोज कारखाना आहे.
अपेक्षा एकच आहे की ही कार्यक्षेत्रातला 10 किलोमीटरमध्ये आपला कमीत कमी 3 महिने कारखाना चालन इतका 10 किलोमीटरमध्ये ऊस आहे आणि ही 10 किलोमीटरचा ऊस बाहेर जाऊन देते ती आणि 100 किलोमीटरवर आणतात. ह्याच्यात खरंच जास्त तोटा होतोय त्यांचा कारखान्याचा.
तोडणीचं नियोजन चुकतं.
तोडणीचं नियोजन चुकतं या. आणि ही सार म्हणतात का नाही कारखाना आपला लॉसमध्ये गेलाय, तोट्यात गेलाय, घालावला कोण्या लॉसमध्ये.
किंवा कोण आहे ह्याला कारणीभूत तोट्यात घालवायला? आणि हे काय सांगतात की आम्ही कारखाना तोट्यात गेलाय म्हणून. घालवणारी हीच तोट्यात आणि म्हणायला बी हीच तोट्यात, म्हणणारी बी हीच माणसं.
बरोबर.
ह्याच्यासाठी ज्यांनी नेतृत्व करताय त्यांनी त्याच्यावर काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. 5 वर्षात एकदा निवडणूक आली की तेवढ्यापुरतं पॅनल बांधायचं. आम्ही बी त्याच पक्षाचं या, आम्ही दादाच्याच पक्षाचं आहे, मामाच्या पक्षाचं या, पण ह्यांनी सुद्धा ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे ना. दिलं ह्यातून पुढं लक्ष त्यांनी तर होईन कर्जातनं बाहेर निघन, नाही तर कशाच निघतोय कारखाना कर्जात.
या गावाला 3 किलोमीटर असताना, 3 किलोमीटर अंतरावर असताना सुद्धा सभासद नव्हते बरेचसे बऱ्याच वेळा. तर ते कधी झाले सभासद झाले?
ते जाचक बापूंच्या काळात जाचक बापूंनी सभासद करून घेतले.
20 वर्ष झाले.
20 ते 25 वर्ष झालं सभासद करून घेतलेत. पण आज 70 वर्षे निंबोडी गाव हे जे पक्षप्रमुख हे ज्याला मत द्या म्हणतात त्याला मत देतात. गावाच्या विषयी डायरेक्टर पदासाठी कधी गावाचा त्यांनी विचार केला नाही.
हा एक बेनिफिट आहे. आता ज्येष्ठ शेतकऱ्यांना काय वाटतं, किती वर्ष शेती करताय? शेती किती वर्ष करताय?
25 वर्ष, 20 वर्ष म्हटलं करतोय.
किती एकर
20 वर्ष वय ना, 60 वर्ष.
60 वर्ष झालं.
किती
ऊस किती असतो?
5 एकर.
किती टन भरतो?
100.
सगळ्या मिळून 100 का एकराला 100 भरतो?
एकराला हा.
बरं, स्वतः करता तुम्ही?
हा.
कसं साधारण वाटतं ह्या सगळ्या परिस्थितीकडे बघितलं?
शेतकऱ्याचा तोटा होतो, दुसरं काय.
तो तोटा भरून निघला पाहिजे.
हा, भरून निघला पाहिजे.
ही भावना आहे. काय वाटतं साधारणपणे ह्या निवडणुकीकडनं काय अपेक्षा आहे?
आता निवडणुकीकडं अपेक्षा असा आहे की कारखाना अडचणीतनं बाहेर निघावा, ह्याच्यासाठी चांगलं नेतृत्व आणि जे पार्टीचे नेतृत्व करणारे आहेत मेन नेते मंडळी, त्यांनी आता 5 वर्षे कमीत कमी ह्याच्यावर लक्ष द्यावं चाणक्यपणे की कारखाना अडचणीतनं कसा बाहेर काढायसाठी प्रयत्न करावा आणि कारखान्याचा ऊस जो आहे परिसरातला हा बाहेर गेला नाही पाहिजे.
बाहेर गेला तोडणीचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
हा प्रयत्न केला. तोडणी नियोजन चांगलं झालं.
खरं तर हाच एक भाग आहे की तोडणीच्या नियोजनावरती लोक सगळे बोलतात, पण दुसरी गोष्ट भावावरती पण लोक बोलतात.
हो, भाव बरोबर आहे की बाकीच्या कारखान्याला माळेगावला याला भाव तुम्ही देताय, इथली लोकांना ऊस देता, बरं इथली लोक तिकडे देतात, कशामुळे देतात की भाव तुम्ही कमी जास्त का करताय? बरं तुम्हाला कमी आहे का? केंद्राचा पैसा सरकारी कारखान्याला येतात, कुठून येत नाहीत का? मग तुम्ही असं तोट्यात धावताय, पेठाला बाबा काम नाही, आपली पीठ बघा, भवानीनगर पीठ, हा सगळा दरोळा. तुम्ही बाकीचं कारखाना बघा, तुम्ही दादाचा कारखाना बघा, अंबालिका बघा, कुठलं बघा, तुम्ही त्या कारखान्याला कसं काय सुविधा? हा माळेगाव बघा, तुम्ही भवानीनगर म्हणले का तसं करताय? मग तुम्ही दादाच्या शेजारी, आम्ही दादाची माणसं आहे, पण दादा आमच्या कारखान्याला लक्ष का द्यायना? का चुकीचं आहे? पण तुम्ही चांगलं बघा ना, कारखान्यासाठी तुम्ही करा ना, आम्ही काय म्हणतोय का?
बरोबर आहे.
होय, सभासदांना चांगला भाव द्या. तुम्ही लांबचं ऊस आणताय, जवळचं ऊस राहतात ना.
किती वर्ष शेती करताय? शेती किती वर्ष करताय?
मी होय 50-45 वर्ष झाली.
किती एकर शेती?
शेती 10 एकर आहे.
ऊस किती असतो?
5-4 एकर असतो.
काय अपेक्षा आहेत कारखान्याकडनं?
कारखाना सारखा तोट्यातच दाखवत्यात, बाजार मिळत नाही, परत आपल्याला पाहिजे ती अपेक्षा मिळत नाही, त्याच्यामुळं शेतकरी नाराज आहे.
महाराज शरद महाराज काय बंडू महाराज काय साधारणपणे अपेक्षा आहेत?
बंडू. छत्रपती सहकारी साखर कारखाना म्हणजे परिसरात असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रपंच त्याच्यावरती अवलंबून आहेत. शेतकरी खूप मोठे काबाड कष्ट करतात, ऊस तयार करतात, परंतु जेव्हा ऊस जायची वेळ येते तेव्हा ह्या कारखान्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोडणीचा प्रोग्राम अत्यंत घाण. म्हणजे 1 एकर ऊस जर तोडीला आला तर मागचा खोडवा पार गुडघे इतका आला तरी ते पुढचं शेत कडवला जात नाही. आणि प्रत्येक वेळेला तोडणीला 100 रुपये टनाला द्या, 1000 रुपये टनाला द्या, हे कुणामुळे झालं? त्यांचं फक्त ढिसाळ नियोजन. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इतक्या जवळचा का गाव असताना सुद्धा आमच्या गावामध्ये साधारणपणे 30-35 हजार टन ऊस निघतो. इतक्या जवळ असून आमच्या गावातल्या ऊसाच्या तोडणीच्या बाबतीमध्ये नेहमीच कमी गाड्या द्यायच्या, वाहनं कमी टाकायची, आम्हाला लांबचा आणायचा. मग शेतकऱ्यांना शेवटी पुढचं एक पीक घ्यायचं असतं, म्हणून शेतकरी लगेच कोण ऊस नेलं बाबा त्याच्याकडे देतो. आणि आपल्या कारखान्याचे नियोजन असं झालं आहे की जवळचं सोडायचं आणि लांबच्याच्या मागं लागायचं कारण नसताना. मग तो आमचं एकच मत आहे की तुम्ही तोडणीचा प्रोग्राम यशस्वीपणे चांगला राबवा, तोडणारावरती अंकुश ठेवा. म्हणजे तोडणीवाला पैसे मागतोय, चिडबाय पैसे मागतोय, तिथं गेला तर तुम्ही दर कमी देताय आणि विचाराय कोणाला गेलं तर कुणीच अंगाला हात लावून देत नाही.
आता ह्या निवडणुकीत प्रामुख्याने दोन्ही पॅनलची भाषण ऐकायला, तर तोडणीच्या नियोजनावरती भर द्या की आम्ही तोडणी नियोजन व्यवस्थित करू, काय वाटतं?
तोडणी नियोजन व्यवस्थित करू माझ्या तर ऐकण्यात नाही. मी बऱ्याचशा सभा इथं ऐकल्या, बाहेर गावामध्ये जायचा योग आला. त्यांचं एकच आहे, त्या पार्टीने असं केलं, ह्यांनी असं केलं, आम्हाला अर्ध्यावर सोडलं, आम्हाला सत्तेत यायचं आहे आणि आम्ही आलो तर सगळं चांगलं करू. पण ह्या दोन पार्ट्याशिवाय तिथं मला सांगा तिसरं कोण आलं आतापर्यंत? हीच माणसं आहेत, कधी ह्या पार्टीत असतात, कधी त्या पार्टीत असतात, दलबदलूपणाची भूमिका घेतात आणि फक्त पदाला हापापलेले दिसतात. फक्त पद घ्यायचं, डायरेक्टरच म्हणून घ्यायचं आणि पुन्हा तिकडं कामकाजात सहभाग घ्यायचा नाही, प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि त्यांना जर काही तक्रार सांगायला गेलो तर ती गाडीच्या काचा बी खाली करत नाही, इतके त्यांच्या आविर्भावामध्ये राहतात. मग परत प्रश्न पडतो, आपण आपला कारखाना म्हणायचं, आपण हक्काने जायचं, कोण आपलं तिथं दाद देत नसेल. आमच्या गावात गेली जवळजवळ 50 वर्ष झालं आपल्या हानू सरपंचाच्या नेतृत्वाखाली कामकाज करते. इतकं प्रभावीपणे काम असून कुठलंही पद आलं तरी तिथं पदाला विचार नाही. पण आमचं मत आहे की पद नसलं तरी चालेल, पण तुम्ही आमचा प्रपंच चांगला चालवा, 56 गावाचा प्रपंच चांगला करा. शेवटी शेतकऱ्यांचा हा जीव आहे, हा आत्मा आहे आणि हा टिकला तर शेतकरी टिकल.
आणि हे टिकावणं संचालक मंडळाच्या हातामध्ये आहे. नाहीतर शेवटी तुम्हाला तसाच कारभार करायचा असला तर आता पर्यायी निघालेले आहेत. नक्कीच शेतकरी दुसऱ्या कारखान्याला पुन्हा बी ऊस देणार, पण पहिली वेळ आहे आता, आता ते करतायत. एक वर्ष आम्ही ऊस या कारखान्याला 100% देणार आहे.
का बरं?
आता ह्यांनी आश्वासनं दिले, ती आम्ही करणार आहे म्हणताय.
कोणी आश्वासन दिलं?
त्या दोन्ही पार्टीतले जे काही नेते मंडळी फिरतायत की आम्ही ऊस चांगला गाळू, तोडणीचं नियोजन करू, आता तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, भाव इतर कारखाने सोमेश्वर असेल, माळेगाव असेल त्याबरोबरच देऊ. एकदा विश्वास ठेवून बघायचा. जर ह्यांनी ह्या गाळपाला ह्या पद्धती शब्द पाळले नाहीत, आज जबाबदारीपूर्वक मी सांगतो की 100% या गावचा किंवा परिसरातील शेतकऱ्याचा ह्यांच्यावरचा विश्वास उडेल, पर्यायानं हा कारखाना अडचणीत जाईल आणि ह्याचा यशवंत व्हायला वेळ लागणार नाही. आज त्याच मार्गावर चालला आहे, पण भविष्यात त्याच मार्गावर जर त्यांचं नेतृत्व असफल झालं तर तसं होईल अशा एक मनामध्ये भीती. एक वर्ष आम्ही बघणार येऊन, नाहीतर पुढच्या हंगामाला आमचं संपूर्ण गाव दुसऱ्या कारखान्याला ऊस दिल्याशिवाय राहणार नाही, असे एक अंदाज आहे.
खरं तर ही ऊसाचा प्रश्न जास्त संवेदनशील आहे शेतकरी म्हणून, पण ज्यावेळेस शेतकरी म्हणून तुम्ही बघताय की छत्रपतीचा यशवंत होऊन देऊ नका, छत्रपतीचा यशवंत होऊन न देण्यासाठी दोन्ही पॅनल सांगतायत की तुम्ही आम्हाला मतदान करा, काय वाटतं साधारणपणे?
आता मतदार म्हणून आपण बघायचं म्हणलं तर त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ठेवलेला आहे. आजही आता आमची त्यांच्याच मागे जायची भूमिका आहे. फक्त त्यांनी आता फक्त पदासाठी तिथं एकत्र आलं नाही पाहिजे.
दिलेला शब्द.
तुम्ही पद घेणार आणि खुर्चीवर बसणार, तर त्याच्यासाठी त्या योगदान काहीतरी देणार. तुम्ही तिथं कारखान्यात काय चाललंय, या ऊस कसा जातोय, तोडणी कशी चालली, साखरेचा दर काय, मळी केवढ्या निघतोय, तुम्ही लाईटचा प्रोजेक्ट केलाय, लाईट विकली जाते का, तुम्ही सभासदाचे तिथं कामगार अनावश्यक किती भरलेत. आज खरं तर गरज या गोष्टीची आहे. नेहमी सांगतात की ज्या ज्या वेळेला विजेचं निर्मिती प्रकल्प केले गरजेपेक्षा जास्त कामगार भरले आणि पर्यायानं त्या शेतकऱ्यांचा आणि कारखान्याचा तोटा झाला. आवश्यक तेवढे कामगार ठेवावे, काम करणारे आपलेच बांधव आहेत, परंतु त्याची गरज आहे का याची पण त्याची थोडीशी पडताळणी यांनी केली पाहिजे. अनावश्यक कामगार कमी करावेत त्या मताचा तर मी वैयक्तिक आहे. गरज असेल तर तुम्ही जरूर घ्या, पण आवश्यकता नसताना उगाच काहीतरी दाखवायचं आणि गरज दाखवायची ही आता सभासद एवढा काही येडा नाही राहिला.
बरोबर
हा, कामगार भरती चुकीच्या पद्धतीने नसली पाहिजे आणि राजकारण टिकवण्यासाठी ही भरत्या करतात.
बरोबर.
शिक्षण संस्था एवढी मोठी छत्रपती हायस्कूल आहे, त्याची काय दर्जा आहे, काय तिथं परिस्थिती आहे, तिथं ते शौचालय नीट नाही, तर वर्गाची अवस्था दयनीय झालेली, तिथं शिकवणाऱ्याचं प्रमाण नाही. बरं, इथले शिक्षक आहेत तर ती तिथं दिवसभर थांबतायत का, तिथे जे अध्यापन करतायत का, ह्याच्यावर कुणाचा अंकुश नाही. आणि म्हणून जर गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर प्रभावी नेतृत्वाची गरज आहे. आणि पुन्हा एक छत्रपती कारखान्याचा संचालक वेगळा असला पाहिजे आणि शिक्षण संस्थेचा अध्यक्ष वेगळा असला पाहिजे, त्याचा अर्थार्थी संबंध नसला पाहिजे. ना ते जर एकच घातलं की पुन्हा मागचे दिवस पुढे येणार, हे ठरलेलं आहे. आणि आज पट किती कमी झाला, छत्रपती हायस्कूलला किती विद्यार्थी होते, आज तिथलं गुणवत्ता यादीत किती विद्यार्थी आले, बऱ्यापैकी विद्यार्थी तिथं गुणवत्तेच्या बाबतीमध्ये कमी दिसत आहेत. आणि ही वस्तुस्थिती, ही जर परिस्थिती बदलायची असेल तर आहे या शिक्षकांकडून विश्वासानं काम करून घ्यायला सफल अशा पद्धतीने नेतृत्व असलं पाहिजे. शाबासकीची थाप माझ्या शिक्षकांच्या पाठीवर थाप टाकली पाहिजे. तुम्ही असं केलं तर आम्ही असं करू, धमकीवादा देणं, कामामध्ये अडथळा आणणं, मोकळ्या मनाने काम करून न देणं, हा प्रकार चालू आहे.
जातीवाद,
आणि मुलांना सुरक्षितता नाही, किती तिथं मुली गैरसोयीच्या आहेत.
म्हणजे शिक्षण संस्था आणि छत्रपती कारखाना या दोन गोष्टी एकमेकाशी संलग्न असल्या तरी त्याचे भाग मात्र वेगळे झाले अशी अपेक्षा आहे.
वेगळं व्हायला पाहिजे. वेगळे झाले पाहिजे.
खरं तर ह्या सगळ्या अपेक्षा आपण ऐकल्यात. आता हे शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला एक रिव्ह्यू घ्यायचा आहे की एकीकडं तानाजीराव थोरात आहेत भाजपचे नेते पॅनलमध्ये, अविनाश घोलप याचे चिरंजीव करण सिंह घोलप, दुसरीकडे पृथ्वीराज जाचक आहेत की ज्या कारखान्याचा याच्यापूर्वी अध्यक्ष होते. तुम्हाला काय वाटतं?
आता दोन्हीही पॅनलमधले जर आपण उमेदवार बघितले तर हे परिसरातले आणि जवळचे आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांना व्यक्तिशः बऱ्यापैकी ओळखणारी माणसं आहेत. सभासद हा सुज्ञ आहे. नक्कीच एकाच पार्टीच्या मागं कोणी मतदान करणार नाही. व्यक्तीला पाहून, त्याचं कार्यक्षमता पाहून, त्यांनी योगदान कारखान्याला किती दिले किंवा भविष्यात तो काय करू शकतो कारखान्यासाठी आणि त्याच्याकडे क्षमता आहे का तेवढी वा कष्ट करण्याची, समाजाला वेळ देण्याची, कारखाना चालवण्याची, ज्याच्याकडे क्षमता आहे त्या व्यक्तीला माणसं निवडून मतदान करणार. अख्ख्या पार्टीला कोणी मतदान करायच्या मानसिकतेत नाही. मग त्याच्यामध्ये दोन्ही पार्टीमध्ये काय सक्षम आहेत, ते जेवढी जेवढी सक्षम वाटतात त्यांनाच मतदान करणार, एका पार्टीला मतदान कोणाचंच होणार नाही असे जनरली वाटतंय.
काय वाटतं, येणारं संचालक मंडळ शेतकऱ्यांना चांगले दिवस आणून?
हे आता चांगले दिवस आणणारी म्हणजे कशी,
दादाने लक्ष दिलं तर
लक्ष जर चांगलं पूर्वक दिलं येणाऱ्या पार्टीने तर येते ना दिवस चांगलं, आणि जर ह्यांनी पहिल्यासारखंच केलं तर दिवस
मग नाही येणार.
बरोबर.
पुन्हा हेच होईल.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, दादाने जर लक्ष दिलं तर संचालक बॉडी चांगली चालन, दादांना लक्ष दिलं तर चालणार नाही.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की जाचकाचं काम चांगलंच आहे आणि त्याच्यावर अजितदादांनी लक्ष घालणं बरं का, असं जर केलं व्यवस्थित तर कारखाना बाहेर निघत.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर ते म्हणते ते.
तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे दादांनी लक्ष दिलंच पाहिजे, त्याशिवाय कारखाना चालूच शकत नाही.
बरोबर. तुमचं तुम्हाला काय वाटतं?
नाही, दादांनी ह्याच्यात काळजीपूर्वक लक्ष देणं हे दादांच्या काळाची गरज आहे. का तर दादांनी जर लक्ष नाही दिलं, बापू बापू स्वच्छच मनाचं येतं का बापू काला कारखाना चांगला चालवते, पण तरी पण दादाचंच ह्याच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे, नाहीतर कारखाना चालणार नाही चांगला.
कारखाना जर आपल्याला चांगला व्यवस्थित चालवायचा असेल तर पहिली एक गोष्ट करावं लागेल की आपल्याला कामगारावरती नियंत्रण कारखान्याचं असलं पाहिजे. काय काय कामगार असे आहेत की तिथं फक्त पंचिंगला जातात, दिवसभर घराकडेच असतात. तर अनावश्यक कामगार आहेत. आणि जे आपल्या निंबोडे गावातलं माझ्या अंदाजाने 60% ऊस हा बाहेर जातो आणि 30%च आपल्या छत्रपतीला जातो. तर हे प्रमाण कमी झालं पाहिजे. तर हा खर्च इथला जवळचा 3 किलोमीटरचा ऊस बाहेर घालवायचा आणि 100 किलोमीटरवरचा ऊस हिथं आणायचा, तर त्याची वाहतूक तोडणी वगैरे जास्त जाते. तर ही जी काटकसर वगैरे केली कारखान्याने तर 100% 100% नव्हे 101% ते फायद्यात येणार आणि काढू शकतील ह्यांनी मनावर आणले तर.
ते मला म्हणते
आता 10 वर्ष तर आपण त्यांच्या पाठीमागच राहिलेलो आहे. अजून एक वर्ष चान्स त्यांना द्यायला काय अडचण आहे?
एकंदरीत सभासदांना काय वाटतं ते आपण पाहिलेलं आहे. हे तेच निंबोडी गाव आहे ज्या ठिकाणी आपण पहिल्यांदा आलो होतो. धन्यवाद.